ब्लाऊज वेळेवर न शिवल्यानं महिला टेलरला पंधरा हजार रुपयांचा दंड ठोठावण्यात आला असून मोफत ब्लाऊज शिवून देण्यास सांगितलेला आहे धाराशिवच्या ग्राहक मंचान ही शिक्षा सुनावलेली आहे स्वाती कस्तुरे यांनी जानेवारी दोन हजार तेवीसला शहरातील नेहा संत या टेलरिंग दुकानात दोन ब्लाऊज शिवण्यासाठी दिले होते त्यासाठी एकूण सहा हजार तीनशे रुपये बिलापैकी तीन हजार रुपये ॲडव्हान्स दिलेत नेहा संत यांनी वेळेवर ब्लाऊज शिवून दिला नाही सातत्यानं पाठपुरावा करून देखील कोणताही प्रतिसाद मिळत नसल्यानं कस्तुरे यांनी ग्राहक मंचात तक्रार दाखल केली ग्राहक बजावलेल्या नोटिशीला प्रतिसाद न देता सुनावणीला गैरहजर राहिल्यानं चोवीस आदेश पारित करत नेहा संत यांना पंधरा हजार रुपये दंड आणि तक्रारींचा खर्च म्हणून पाच हजार रुपये स्वाती कस्तुरे यांना देण्याचे आदेश देण्यात आले तुमचं ब्लाऊज सापडत नाहीये तुम्ही साडीचा फोटो टाका मग ते पण जाऊ द्या आता यांना आपण काही बोलण्याचा अर्थ नाही जाऊन भेटूनच बोलूयात म्हणून मी आणि माझे मिस्टर दोघं जाऊन दो भेटून आलो तर ते म्हणले की तुमचं ब्लाऊजचा कलरच कळत नाहीये आणि मला तुम्ही साडी आणून दाखवा मला आता ते बी करतायत म्हणून मग मी त्यांना मग आता मला याला कोर्टातच दाखवून कारण कोर्टाने तर दिलेले ते जजमेंट कि पंधरा दिवसाच्या आत ब्लाऊज शिवून देणे आणि जे काही त्यांनी दंड केलाय तो तर मला तो मान्य आहेच कंझ्युमरचं आणि पुरवठादाराचं जे नातं असतं ते सिद्ध झालं तसंच त्यांना कंझ्युमरची नोटीस जाऊन देखील त्यांनी त्या ते संदर्भामध्ये कसली दखल घेतली नाही या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या माननीय अध्यक्षांनी पाहिल्या आणि त्यामध्ये जे आयोगाचं जे ऑब्झर्वेशन आलेलं आहे ते अत्यंत बोलका आहे की याच्यामध्ये त्यांनी सेवा देण्यामध्ये दे प्रचंड त्रुटी केलेल्या आहेत